जतमध्ये सहा पिस्तूलसह वीस काडतुसे जप्त, दोघांना अटक. जत येथे अवैध शस्त्राच्या विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून देशी बनावटीचे सहा पिस्तूल व वीस जिवंत काडतुसे असा तीन लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दिनांक आठ नोव्हेंबर रोजी विजापूर रोडवरील मार्केट यार्डसमोर करण्यात आली. पोलिसांनी मारुती उर्फ बबलू श्रीमंत गलांडे वय तीस, राहणार विठ्ठलनगर, गल्ली क्रमांक चार, जत व आकाश सुरेश हजारे वय सत्तावीस, राहणार गुट्टेवाडी, पाहुणेवाडी, तालुका बारामती यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद सुभाष बाबू काळेल यांनी पोलिसात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, जत पोलीस ठाण्याच्या पथकाने सापळा रचून बबलू गलांडे या संशयितास ताब्यात घेतले. त्याची चौकशी करून तपासणी केली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल मिळाले. त्यास अटक करून तपास केल्यावर त्याने आणखी पिस्तूल व काडतुसे लपवून ठेवल्याची कबुली दिली. त्याच्याकडे एकूण तीन पिस्तूल, आठ काडतुसे मिळाली. पुढील तपासात त्याचा साथीदार आकाश सुरेश हजारे, राहणार गुट्टेवाडी, तालुका बारामती याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तीन लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचे तीन पिस्तूल, बारा काडतुसे जप्त करण्यात आली.